शिक्षकी पेशाला काळीमा. स्वच्छतागृहात गेलेल्या महिलांचे चोरून व्हिडिओ बनवणाऱ्या वासनांध शिक्षकाला पोलिसांनी अखेर केले गजाआड. कला शिक्षकाने अखेर दाखवली कला. ही घटना नागपूरच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठामध्ये घडली आहे. या ठिकाणी खासदार औद्योगिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. आयोजनासाठी अनेक व्ही आय पी पाहुणे हजर होते. या प्रकरणात एका शालेय शिक्षकाला अटक करण्यात आली आहे. कडेकोट सुरक्षा व्यवस्था असलेल्या ठिकाणी असा प्रकार घडल्यामुळे खळबळ उडाली आहे. अंबाझरी पोलीस ठाण्याच्या पथकाने ही कारवाई केली आहे. नागपूर विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारतीच्या मागील बाजूस असलेल्या मैदानामध्ये या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी दोन महिला स्वच्छतागृहात गेल्या असता कुणीतरी डोकावत खिडकीतून व्हिडिओ बनवत असल्याचा त्यांना संशय आला. त्यांनी तात्काळ बाहेर येऊन पोलिसांना ही माहिती दिली. मात्र पोलिसांना या तपासणी दरम्यान काहीच आढळले नाही. हा प्रकार पोलिसांनी आयोजकांच्या कानावर देखील टाकला. मात्र त्यानंतर रात्री साडेसातच्या सुमारास देखील असाच प्रकार घडला. त्यावेळी महिलेने अशी तक्रार केली. त्यावेळी त्या आरोपीला पकडण्याचा देखील प्रयत्न केला. त्यानंतर आयोजकांनी सी सी टी व्हीच्या माध्यमातून तपासणी केली असता मंगेश विनायक खापरे वय सदोतीस, तीन नल चौक इतवारी हा तिथून संशयास्पद स्थितीत जाताना दिसला. त्याला प्रवेशद्वाराजवळ ताब्यात घेतले असता संतप्त लोकांनी त्याला बेदम चोप देखील दिला आहे. पोलिसांनी त्याचा मोबाईल तपासला असता त्यात स्वच्छतागृहातील महिलांच्या अनेक क्लिपिंग आढळल्या. पोलिसांनी महिलेच्या तक्रारीवरून मंगेश विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. मंगेशने हा प्रकार हा पहिल्यांदाच केला नसून तो दोन हजार बावीस पासून हा प्रकार त्याचा सुरू आहे. त्याच्या मोबाईलमध्ये दोन हजार बावीस पासूनच्या अनेक क्लिप्स सापडल्या आहेत. अंबाझरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गोले यांनी ही माहिती दिली आहे.